Dnyansanjeevani Channel प्रस्तुत करीत आहे शैक्षणिक व्हिडिओ.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा Dnyansanjeevani Channel मध्ये स्वागत आहे. तर आज आपण वनस्पतीची रचना व कार्य यांचा अभ्यास करणार आहोत. तसेच वनस्पतीच्या प्रत्येक अवयवाची सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. तर सर्वात प्रथम आपण वनस्पतींच्या मूळ या अवयवांची माहिती घेऊयात. तर बीच्या आतून जमिनीच्या दिशेने वाढणाऱ्या भागास आदिमूळ, तर जमिनीच्या वर वाढणाऱ्या भागास अंकुर असे म्हणतात. जमिनीखाली आधारासाठी वाढणाऱ्या वनस्पतींच्या या अवयवास मूळ म्हणतात. जमिनीमध्ये काही वनस्पतीच्या मुळांना उपमुळे फुटतात व ती तिरपी वाढून जमिनीत दूरवर पसरतात. मुळे झाडाला आधार देतात. अशा प्रकारच्या मुळांना सोटमूळ असे म्हणतात. मुळांच्या टोकांच्या भागांवर केसासारखे धागे असतात, त्यांना मूलरोम म्हणतात. मुळाच्या टोकाचा भाग नाजूक असतो, त्याची वाढ याच भागात होत असते. त्याला इजा होऊ नये म्हणून त्यावर टोपीसारखे आवरण असते, त्याला मूलटोपी म्हणतात. खोडापासून फुटणाऱ्या तंतूसारख्या मुळांना तंतुमय मुळे म्हणतात. मुळांचे सोटमूळ व तंतुमय मूळ हे दोन प्रमुख प्रकार असून द्विदल वनस्पतींमध्ये सोटमूळ असते, तर एकदल वनस्पतींमध्ये तंतुमय मुळे असतात. मका, ऊस, ज्वारी यांना जमिनीत वाढणारी मुळे व जमिनीच्या वरील खोडांपासून वाढणारी आगंतुक मुळे अशी दोन प्रकारची मुळे असतात. मुळांची कार्ये पुढीलप्रमाणे आहेत. माती घट्ट धरून ठेवणे, पाणी, खनिजे व क्षार शोषून घेणे आणि झाडाला आधार देणे. वडाच्या खोडावर फुटलेल्या मुळांना पारंब्या म्हणतात. रुजणाऱ्या बीजातील जमिनीच्या वर वाढणाऱ्या अंकुरापासून खोडाची वाढ जमिनीच्या वर होते. अंकुर जसजसा वाढतो तसतशी खोडाची लांबी वाढते. खोडावर पेरे असतात. ज्या ठिकाणी पेरे असतात तेथे पाने फुटतात. खोडाच्या दोन पेरातील अंतराला कांडे म्हणतात. खोडाच्या अग्रभागाला मुकुल म्हणतात. खोडाला पेराच्या जागी पाने असतात. सामान्यतः ती पातळ, पसरट आणि हिरव्या रंगाची असतात. पानाच्या पसरट भागाला पर्णपत्र म्हणतात. पर्णपत्राच्या कडेला पर्णधारा म्हणतात. पर्णधारा या प्रामुख्याने सलग, खंडित किंवा दंतेरी असतात. पर्णपत्राच्या पुढच्या टोकाला पर्णाग्र म्हणतात. यात मुख्यतः निमुळते, टोकदार व गोलाकार असे प्रकार असतात. काही वनस्पतीच्या पानांना देठ असतात, तर काही वनस्पतीच्या पानांना देठ नसतात. पर्णपत्राच्या खोडाशी जोडलेला भाग म्हणजे पर्णतल होय. काही पानांच्या पर्णतलापाशी छोटासा पानासारखा भाग दिसतो, त्याला उपपर्णे म्हणतात.
काही वनस्पतीच्या पानांमध्ये एकच पर्णपत्र असून एकच मध्यशीर असते. अशा पानांना साधे पान म्हणतात. तर काही पानांमध्ये मुख्य शिरेभोवती पर्णपत्र अनेक लहान लहान पर्णिकांमध्ये विभागलेले असते. अशा पानांना संयुक्त पान असे म्हणतात. खोडांवरील पानांच्या मांडणीनुसार तिचे प्रामुख्याने एकांतरित, आवर्ती, सम्मुख, वर्तुळाकार असे प्रकार पडतात. तर आकारानुसार पर्णपत्रे प्रामुख्याने गोलाकार, हस्ताकार, तरफदार, लंबाकार अशा प्रकारची आढळून येतात. पर्णपत्रावरील शिरांच्या रचनेनुसार त्यांचे दोन भाग पडतात, एक जाळीदार शिराविन्यास आणि दुसरा समांतर शिराविन्यास. जास्वंदीचे पूर्ण उमललेले फूल घेऊन त्याचे निरीक्षण करा. फुलाला लांब किंवा आखूड देठ असतो. देठ देठाचे एक टोक खोडाला जोडलेले असते. फूल ज्या ठिकाणी देठाला येते तो भाग सामान्यतः पसरट व फुगीर असतो. त्याला पुष्पाधार असे म्हणतात. फुलाच्या पाकळ्या आणि इतर भाग या पुष्पाधारावर असतात. निदलपुंज. कळी अवस्थेत पाकळ्या हिरव्या रंगाच्या पानासारख्या भागाने झाकलेल्या असतात. हे आवरण म्हणजे निदलपुंज होय. दलपुंज पाकळ्यांनी बनलेला असतो. वेगवेगळ्या फुलांचे दलपुंज जसे गुलाब, मोगरा, शेवंती, जास्वंद, कण्हेर या फुलांच्या दलपुंजाचे आकार, गंध व रंग वेगवेगळे असतात. पुमंग. फुलाचा हा पुल्लिंगी भाग असून तो पुंकेसराचा बनलेला असतो. त्यात परागकोश व वृंत असतात. जायांग. फुलाचा हा स्त्रीलिंगी भाग असून तो स्त्रीकेसराचा बनलेला असतो. त्यात कुक्षी, कुक्षीवृंत व अंडाशय असते. परागकोश पक्व झाल्यावर फुटतो आणि त्यातील परागकण कुक्षीवर जाऊन पडतात. या क्रियेला परागीभवन असे म्हणतात. अंडाशयातील बीजांडाचे पुढे फलन होऊन त्याचे रूपांतर बीमध्ये होते, तर अंडाशयाचे रूपांतर फळात होते. आपण दैनंदिन जीवनात वेगवेगळी फळे वापरतो. प्रत्येक फळ हे वैशिष्ट्यपूर्ण आहे. त्याचा आकार, रंग, चव यामध्ये विविधता आढळून येते. आंब्यात एकच कोय असते, तर फणसात असंख्य गरे व बिया असतात. बोर, आंबा, चिकू, सफरचंद अशा फळांची निरीक्षणे करा. काय दिसते? त्यामध्ये कवचाची, गराची व बियांची रचना, संख्या वेगवेगळी असते. काजूसारख्या काही फळांमध्ये बी थोडेसे बाहेरच्या बाजूस आलेले असते. शेंगदाणा, वाटाणा, गहू, ज्वारी या बिया तीन ते चार तास पाण्यात भिजवल्यानंतर चिमटीने दाबल्यास बीचे दोन समान भाग होतात ते पहा. ज्याचे दोन समान भाग होतात त्यांना द्विदल बी म्हणतात, तर ज्यांचे दोन समान भाग होत नाहीत त्यांना एकदल बी असे म्हणतात.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.